हरिओम. श्री चिन्मय सद्गुरवे नमः. सेवा करा आणि योग्यता मिळवा. ज्याला मी ईश्वरी कृपा समजतो की आज हनुमान जयंती आहे आणि मी सेवा आणि पात्रता या विषयावर बोलणार आहे. सेवेच्या बाबतीत हनुमान म्हणजे एकमेवाद्वितीय. आपल्या सर्वांनाच आयुष्यात यशस्वी व्हावेसे वाटते. आपल्याला वाटते की काही वस्तू, व्यक्ती आणि परिस्थिती आपल्याला आनंद देतात, म्हणून आपण त्यांची इच्छा करतो. ते मिळाल्यानंतर काही काळापुरते आपण आनंदी होतो, म्हणून आपण या वस्तू अधिकाधिक मिळवण्यासाठी धडपडतो, या आशेवर की तो आनंद अधिकाधिक काळ टिकेल. मनुष्याला अधिकाधिक संपत्ती, कीर्ती, सत्ता हवे असते. एखाद्या लक्षाधीशाला कोट्याधीश व्हावेसे वाटते. मंत्र्याला मुख्यमंत्री होण्याची आशा असते. एखाद्या पदवीधराला दुहेरी पदवीधर डबल ग्रॅज्युएट व्हावेसे वाटते. कितीही मिळाले तरी माणूस स्वतःला अपूर्ण समजतो व तो अधिकाधिक मिळवण्याचा प्रयत्न करतो. शेवटी त्यास कळून चुकते की या गोष्टी अधिक मिळवल्याने आपण अधिक सुखी होतो असे नाही. नंतर मग तो अधिक उच्च स्तरावरील गोष्टींचा शोध घेऊ लागतो. जसे धनिक मनुष्य ज्ञान, चारित्र्य व शेवटी आत्मस्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. हा शोध त्यास सूक्ष्म आनंद देतो व त्यामुळे तो परमपदाला पोहोचतो. ते मिळाल्यावर त्याला अप्राप्य काहीच राहत नाही. सर्वोच्च आनंद व परिपूर्णता मिळते. हाच जीवनाचा योग्य मार्ग आहे. सफलतेची आपली कोणतीही व्याख्या असली तरी आपल्याला एक जाणवते की ती पात्रता असल्याशिवाय सफलता मिळत नाही. श्रीमंत माणसाच्या मुलाला वारसा हक्काने पित्याची संपत्ती व व्यवसाय मिळतो, परंतु जोपर्यंत तो स्वकर्तृत्वाने त्याची योग्यता सिद्ध करीत नाही तोपर्यंत त्याला यशस्वी म्हणता येणार नाही. लोकशाहीमध्ये बहुमत मिळवून एखादा निवडणूक जिंकू शकतो, येनकेन प्रकारेण मंत्री होऊ शकतो, परंतु त्याला यशस्वी माणूस म्हणता येणार नाही. त्या पदासाठी त्याच्याजवळ पात्रता असणे जरुरीचे आहे.
त्याचे कामच त्याला सन्मान मिळवून देईल, पद नव्हे. आजकाल लोक क्वचितच असा विचार करतात की ज्या जागेसाठी मी अर्ज केला आहे त्यासाठी मी खरोखर पात्र आहे का? जे काम मला करावयाचे आहे त्यासाठी माझे शिक्षण योग्य आहे का? माझ्याजवळ खरोखरच त्या कामासाठी आवश्यक असलेली मानसिकता, कौशल्य व योग्य दृष्टिकोन आहे का? माझ्या पगाराच्या योग्यतेचे काम मी करतो का? माझी योग्यता नसताना मी जेव्हा काम करतो तेव्हा मी माझ्यापेक्षा जास्त योग्यतेच्या माणसाला वंचित करतो. त्यामुळे कामाचे तर नुकसान होतेच, शिवाय स्वतःचे व दुसऱ्यांचेही नुकसान होते आणि मी ज्या हुद्द्यावर आहे त्या पदाला मी कमीपणा आणतो. आपल्या स्थानाला अयोग्य असलेल्या व्यक्ती प्रत्येक क्षेत्रात भरपूर आढळतात. अशी माणसे कायम तक्रार करतात, दुसऱ्यांचे दोष दाखवतात आणि आयुष्यात अयशस्वी असल्याचा ठपका आपल्या नशिबाला देतात. आता असा विचार करूया की एखादा मनुष्य पात्र कसा होऊ शकेल. कठोर परिश्रमच आपल्याला यशासाठी पात्र बनवतात. गुरुदेव स्वामी चिन्मयानंदजी नेहमी म्हणत, कठोर परिश्रम ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे. कठोर परिश्रम म्हणजे केवळ शारीरिक कष्ट नव्हेत, तर एकनिष्ठेने, उत्साहाने, सहनशीलतेने, प्रामाणिकपणे नेमून दिलेल्या कामात स्वतःला झोकून देणे याचाच अर्थ दुसऱ्यांची मनःपूर्वक सेवा करणे. जेव्हा आपण फक्त सेवा करतो तेव्हाच आपण खरोखर पात्र होतो. पात्रता नसताना मिळालेली गोष्ट लवकरच नाश पावते. या उलट सेवा केल्यानंतर मिळालेली गोष्ट ही पूर्णत्वास नेणारी व शाश्वत असते. कठोर परिश्रम आणि तळमळीने केलेले काम याची फळे नेहमीच गोड असतात. घरात पुष्कळ वर्षे चांगले काम करणाऱ्या नोकराला प्रेमाने आणि आदराने वागविले जाते. तो मुलांना रागावू शकतो आणि मालकाला सल्लाही देऊ शकतो. सर्वजण त्याच्या शब्दाला मान देतात, त्याच्या सेवेची किंमत करतात, त्याच्या कामाची दखल घेतली जाते, कामाचे कौतुक केले जाते आणि त्याच्या कामाचा गौरव होतो. या उलट एखादा मोठ्या पदावर असूनसुद्धा त्याचे काम चांगले नसले तर लोक त्याच्या शब्दाला किंमत देत नाहीत, त्याचा अधिकार मानत नाहीत, त्याला आदर वा किंमत देत नाहीत किंवा त्याच्या अस्तित्वाची दखलही घेत नाहीत. जो आपले कर्तव्य चांगल्या प्रकारे पूर्ण करतो त्याला आपोआपच त्याचे हक्क मिळतात. खरोखर त्याला असा अधिकार मिळतो की सर्वजण त्याचे हक्क कबूल करतात.
सध्या प्रत्येकजण आपले कर्तव्य बजावण्यापेक्षा आपले हक्क मागण्यातच गुंतलेला असतो. दुसरी लक्षात घेण्याची गोष्ट अशी की एखाद्याने प्रामाणिकपणे केलेल्या कामाबद्दल न मागताच प्रशस्ती दिली जाते. उदाहरणार्थ, विशिष्ट क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पद्मश्री ही पदवी बहाल केली जाते. तथापि असे काम बक्षिसाच्या हेतूने केलेले नसते, तर जबाबदारी व समर्पण भावनेने केलेले असते, म्हणूनच बक्षीसपात्र होते. त्याग व निस्वार्थी सेवेमुळे स्वातंत्र्यसैनिक स्वातंत्र्य लढ्याचे पुढारी झाले. त्यांची रीतसर नेमणूक झाली नव्हती, परंतु ब्रिटिशांसहित सर्वांनी त्यांची दखल घेतली. टिळकांना लोकमान्य म्हणत, म्हणजेच त्यांना सर्वजण मान देतात असे. तर गांधीजींना महात्मा म्हणत, म्हणजे ज्यांचा आत्मा महान आहे असे लोकोत्तर पुरुष. त्यांच्या कार्यामुळेच त्यांना या पदव्या न मागताच मिळाल्या. एक गरीब मुलगी रोज राणीसाठी हार बनवून राजवाड्यातील रक्षकाकडे देत असे. त्याबद्दल तिने कधी मोबदल्याची अपेक्षा केली नाही. असे बरीच वर्षे चालू होते. तिच्या या प्रामाणिक सेवेने राणीचे हृदय विरघळले व राणीने आपली वैयक्तिक दासी म्हणून तिची नेमणूक केली. माणसाला त्याच्या प्रामाणिक सेवेबद्दल आर्थिक लाभसुद्धा होतो. आध्यात्मिक जगतामध्ये फक्त सेवा करून पात्रता मिळते. जो शिष्य गुरुची निस्वार्थ सेवा करतो त्याची गुरुशी नाळ जुळते व योग्य वेळ येताच गुरुच्या उपदेशाने ज्ञान प्राप्त होते, कारण शिष्य ते ज्ञान उत्तम प्रकारे ग्रहण करण्यास पात्र झालेला असतो. म्हणजेच आपण पाहतो की सेवेमुळे अधिकार, प्रसिद्धी, शांतता, सुख, परिपूर्णता, संपत्ती, ज्ञान इत्यादी सर्व काही प्राप्त होते. मग आपण इतरांची सेवा का करीत नाही? असे करणे हे अत्यंत कठीण आहे. भर्तृहरी म्हणतात, दुसऱ्यांची सेवा करणे खरोखर कठीण आहे. आजपर्यंत सुज्ञ माणसांनासुद्धा त्याचे गुपित उलगडलेले नाही. जर एखादा शांत बसला तर मुका समजला जातो. जर एखादा भरपूर बोलत असेल तर बडबड्या समजला जातो. जर एखादा थोड्या परिचयाने सलगी करू लागला तर त्याला उद्धट समजतात व एखादा लांब राहिला तर त्याला लाजाळू समजतात. त्याने क्षमा केली तर भित्रा समजतात व सहन केले नाही तर असंस्कृत समजला जातो.
मौनान्वृकः प्रवचनपटुश्चाटुलो जल्पको वा धृष्टः पार्श्वे भवति च वसन् दूरतोऽप्यप्रगल्भः. क्षान्त्या भीरुर्यदि न सहते प्रायशो नाभिजातः. सेवाधर्मः परमगहनो योगिनामप्यगम्यः. सेवा करण्यासाठी आपला स्वार्थीपणा व अहंकार सोडून देण्याची गरज असते, हे बऱ्याच जणांना अतिशय कठीण वाटते. खरे म्हणजे आपण नोकर होण्यापेक्षा मालकच व्हावयाचे असते. शिष्य विचारतो, मला आश्रमात काय करावे लागेल? गुरु म्हणतात, दररोज पूजेसाठी फुले आणणे, आश्रम स्वच्छ करणे, स्वयंपाक करून सर्वांना भोजन देणे इत्यादी. शिष्य विचारतो, तुम्ही काय करता? गुरु म्हणतात, उपासना, प्रवचन देणे आणि लोकांना भेटणे इत्यादी. शिष्य म्हणतो, मला शिष्य होण्यापेक्षा गुरु कसे व्हायचे ते शिकवा. हे कितीही कठीण असले तरी जो सेवा करतो त्यालाच योग्यता व यश प्राप्त होते. सेवेचे प्रकार. तात्काळ भौतिक फायद्यासाठी. बऱ्याच जणांचा सेवा करण्याचा उद्देश उपजीविका चालवणे हा असतो. ते कायम ह्याच विचारात असतात की मला सध्या किती मिळते व यानंतर काय मिळणार. सरकारी नोकरीत असू दे किंवा खाजगी कंपनीत असू दे किंवा कोणाचा चाकर असू दे, असा विचार ते कधीच करीत नाहीत की मी ज्यांची चाकरी करतो त्यांना किती फायदा होतो. असले लोक कधीच समाधानी नसतात. त्यांनी थोडे जरी जास्त काम केले तरी ते कुरकुरतात व जास्त कामाचा मोबदला मागतात. पण ते स्वतः उशिरा आले तर मात्र उशिरा येण्याचे दीर्घकाळाने मिळणारे भौतिक फायदे. काही जण काम करताना ताबडतोब भौतिक लाभाची अपेक्षा करीत नाहीत आणि पुढे मिळणाऱ्या मोबदल्याच्या आशेने कठोर परिश्रम करतात. जसे एखादा आपल्या सहकाऱ्यांना मदत करतो, हक्कांसाठी झगडतो, जेणेकरून त्याला प्रसिद्धी मिळते, त्यामुळे तो युनियनचा लीडर होतो. त्यानंतर त्याला काम करण्याची गरज भासत नाही. त्याच्या मनात आधीपासूनच असे असते की मला जे हवे आहे ते मला कसे मिळेल.
3. कर्तव्यदक्षतेसाठी काम. काही लोक कर्तव्यभावनेने प्रामाणिकपणे काम करतात आणि पडेल ते काम ते कोणताही ताण न घेता, कुठलीही तक्रार न करता, उतावीळ न होता करतात. नेमून दिलेले काम चांगल्या प्रकारे करण्यातच त्यांना आनंद व समाधान असते. अशी माणसे प्रामाणिक, सातत्यशील आणि विश्वासू असतात. दुसऱ्यांना आनंदी करण्यासाठी. काही लोक दुसऱ्यांना आनंदी करण्यासाठी सेवा करतात. त्यांचे काम प्रेरणादायी व प्रामाणिक असते. असा माणूस दुसऱ्यांच्या दुःखाबाबत संवेदनशील असतो आणि दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी नवे मार्ग व साधने शोधून काढतो. यामुळे त्याच्या कामात नाविन्य व सृजनशीलता येते. अशी माणसे आनंदाने व तळमळीने काम करून भरपूर समाधान आणि शांती मिळवतात. 5. ईश्वराला प्रसन्न करण्याकरता. काही लोक सगळ्यांच्या हृदयात ईश्वर आहे हे जाणून दुसऱ्यांची सेवा करतात. त्यांच्यासाठी सेवा म्हणजे ईश्वराची पूजा असते. अशा माणसांचे मन शुद्ध होते आणि त्यांना शांती, सुख, आंतरिक समाधान मिळते. त्यांचे अंतःकरण प्रेमाने भरलेले असते. ते दुसऱ्यांची सेवा करणे ही आपल्याला मिळालेली संधी आहे असे समजतात. 6. परिपूर्णतेतून पूर्णता मिळते. तर जो परमपदाला पोहोचला आहे तो परमोच्च आनंद मिळाल्यामुळे परिपूर्णतेच्या भावनेतून सेवा करतो. त्याच्यासाठी सेवा हे अमर्याद प्रेमाचे व करुणेचे प्रकटीकरण असते. तो सेवा केल्याशिवाय राहूच शकत नाही. जेव्हा माझे डोके दुखते तेव्हा मी ताबडतोब किंवा भविष्यात मिळणाऱ्या भौतिक फायद्यासाठी त्याची सेवा करीत नाही किंवा कर्तव्य भावनेतूनही नाही, मन शुद्ध करण्यासाठीही नाही किंवा दुसऱ्याला वा ईश्वराला प्रसन्न करण्यासाठीही नाही, तर स्वतःवरच्या प्रेमापोटी करतो. त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुष पूर्ण जगाला स्वतःचे रूप मानून सर्वांची सेवा करतो. कोणतीही अट न ठेवता उत्स्फूर्तपणे आणि सहजपणे कोणत्याही प्रकारची सेवा करणे हे त्याला बंधन किंवा सक्ती वाटत नाही.
त्याचे प्रेम दुसऱ्याचे भले व्हावे या उद्देशाने केलेल्या सेवेतून प्रकट होते. असे लोक खरोखर महान असतात, म्हणून ते भगवंताला अत्यंत प्रिय असतात. भक्तास्ते ती अतीव मे प्रियाः. भगवान म्हणतात, मी त्यांचा सेवक बनतो. अहम भक्त पराधीनः. त्यापैकी एक महान भक्त म्हणजेच श्री हनुमान. त्याच्या महानतेचा आपण विचार करूया. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. वायुपुत्र हनुमान, जो अतुलनीय शक्तीचे निवासस्थान आहे, ज्याची कांती सोन्याप्रमाणे चमकत आहे, जो दुष्ट प्रवृत्तीच्या जंगलाला लागलेला जणू वणवाच आहे, जो सर्व विद्वानात श्रेष्ठ समजला जातो, जो सर्व सद्गुणांचा खजिना आहे, वानरांचा अधिपती आहे आणि जो श्रीरामांचा परमभक्त आहे, अशा हनुमानाला मी साष्टांग नमस्कार करतो. सर्वसाधारणपणे शक्तिमान लोक आपल्या शक्तीचा उपयोग दुबळ्या लोकांना त्रास देण्यासाठी करतात असे दिसते. हनुमान त्याच्या शक्तीचा उपयोग साधू संतांच्या रक्षणासाठी, साधू संत के तुम रखवाले, दुर्बलांना मदत करण्यासाठी आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी करीत असे. त्याची अंगकांती सोन्यासारखी चमकत असे. तो अतिशय बुद्धिमान होता. पुष्कळ वेळा ताकदवान माणसांजवळ बौद्धिक क्षमता असतेच असे नाही, पण हनुमान केवळ ज्ञानीच नव्हता, तर तो बुद्धिमान व सुज्ञही होता. हनुमान सर्व सद्गुणांचे भांडार आहे. नम्रतेमुळे सर्व सद्गुणांचे सौंदर्य वाढते. हनुमान अतिशय नम्र होता. श्रीरामाने त्याला विचारले, हे कठीण काम कसे पार पाडले? हनुमानाने खात्रीपूर्वक सांगितले की हे केवळ श्रीरामांच्या कृपा आणि शक्तीमुळे साध्य झाले. जरी सुग्रीव वानरांचा अधिकृत राजा होता, तरी हनुमानच वानरांचा अनभिषिक्त राजा होता. त्याने सर्वांच्या हृदयावर प्रेम राज्य केले. श्रीरामांचे हनुमानावर खूप प्रेम होते. तुम मम प्रिय भरतहि सम भाई.
ज्याप्रमाणे वायू सर्वांना सातत्याने, शांतपणे, नम्रपणे जीवन देतो, त्याप्रमाणे हनुमानाने सर्वांची सेवा केली. आपण कोणाची सेवा करायची? आपल्याकडून सर्वसाधारणपणे दुहेरी चूक होते. ज्यांची सेवा करू नये त्यांची सेवा करतो आणि ज्यांची सेवा केली पाहिजे त्यांची सेवा करीत नाही. सूरदासजी पश्चात्तापाने म्हणतात की माझ्यासारखा कपटी, दुष्ट, पापी आणि भोगी दुसरा कोणी असेल का? मी किती कृतघ्न आहे. ज्याने मला हे शरीर दिले त्यालाच मी विसरलो. सज्जनांची संगत सोडून दुर्जनांच्या नादी लागलो. मौसम कौन कुटिल खल कामी, जिन्ह तनु दियो ताहि बिसरायो, ऐसो नमक हरामी. हरिजन छाड्यो हरि विमुखन के, निस दिन करत गुलामी. मौसम कौन कुटिल खल कामी. आध्यात्मिक दृष्टिकोनातून अंतरात्म्याला विसरून आपण सर्व काळ शरीरासंबंधीच्या इच्छा पूर्ण करण्यात आणि मनबुद्धीच्या तालावर चालण्यात आपला सर्व वेळ वाया घालवतो. सर्वांवर प्रेम करावे, पण महात्म्यांच्याच आज्ञेत राहावे व त्यांचीच सेवा करावी. विभीषणाचे आपल्या भावावर प्रेम होते, पण त्याने श्रीरामांची पूजा केली आणि सेवा केली, नंतरच तो महान झाला. स्वातंत्र्य लढ्यात सामील होईपर्यंत गांधीजी साधे बॅरिस्टर होते. त्यानंतर ते महात्मा म्हणून ओळखले जाऊ लागले. जोपर्यंत हनुमान सुग्रीवाची सेवा करीत होता तोपर्यंत त्याचा मोठेपणा प्रकट झाला नाही. श्रीरामांची सेवा करायला लागल्यानंतर त्याच्यातील देवाची सेवा करतो तेव्हा आपण स्वतःचाच नाश करतो. जेव्हा आपण एखाद्या सामान्य माणसाची सेवा करतो किंवा भौतिक उद्देशाने कोणाची सेवा करतो तेव्हा आपल्याला मर्यादित यश मिळते. परंतु उदात्त तत्वाची किंवा संतांची सेवा केल्यामुळे आपल्यातील पूर्ण क्षमता वापरली जाते. आपल्यातील असामान्य कर्तृत्व उजळून निघते. आपला आंतरिक विकास होतो व महानता अभिव्यक्त होते. हनुमानाने वायुपुत्र या त्याच्या नावाप्रमाणेच सर्वांना समाधान आणि जीवन दिले. जेव्हा सर्व वानर तेव्हा किंवा समुद्रकिनाऱ्यावर निराश होऊन मृत्यूची वाट पाहत उपाशी पोटी बसले होते, तेव्हा हनुमानाने त्यांना दिलासा देऊन जीवदान दिले. जेव्हा सीतामाता वियोगाने व्याकुळ झाली होती किंवा लक्ष्मण युद्धभूमीवर जखमी अवस्थेत पडला होता, तेव्हा हनुमानानेच त्यांना वाचवले. जेव्हा श्रीरामांना हनुमानाकडून सीतादेवीबद्दल कळले, तेव्हा त्यांना अत्यानंद झाला. 14 वर्षांच्या अखंड तपाच्या अखेरीस भरताला श्रीरामांच्या आगमनाची वार्ता कळली, तेव्हा त्यांना आनंदाने आकाश ठेंगणे झाले. या जगात यश मिळवूनही निष्कलंक राहणे कठीण आहे. श्रीरामांवर सुद्धा टीका झाली होती, पण हनुमान आपल्या निरहंकारी व निरपेक्ष सेवेने निष्कलंक आयुष्य जगाने सर्वांची भक्तिभावाने सेवा केली. दुसऱ्यांवर उपकार करण्याकरिता किंवा त्यांना ऋणात ठेवण्याकरिता सेवा केली नाही, पण सर्वांना त्याच्या उपकारांची जाणीव होती. त्याने कशाचीही अपेक्षा केली नाही. श्रीरामांनी त्याला साकेत लोकात बरोबर घेऊन जाण्याची तयारी दाखवली, तेव्हा हनुमानाने नकार दिला. जेव्हा सीतामाईंनी त्याला मोत्याचा हार दिला, तेव्हा त्याने प्रत्येक मोती चावून फोडून पाहिला, फेकून दिला. श्रीरामांनी ज्यांनी त्यांची सेवा केली त्या सर्वांना भेटवस्तू दिल्या, परंतु हनुमानाबद्दल कृतज्ञता कशी व्यक्त करावी हे समजत नव्हते. म्हणून श्रीरामांनी हनुमानाला घट्ट आलिंगन दिले आणि हनुमानाच्या हृदयात आपला नित्यवास राहील असा वर दिला. श्रीरामांचे मंदिर हनुमानाच्या मूर्तीशिवाय पूर्ण होत नाही, परंतु हनुमान मंदिरात श्रीरामांची मूर्ती असेलच असे नाही, कारण श्रीराम हनुमानाच्या हृदयातच वास करतात. जो ईश्वराची सेवा करतो त्याची केवढीही महती, तोही ईश्वराप्रमाणे पूजनीय ठरतो. आपण ईश्वराचे गुणगान करतो तर ईश्वर अशा भक्तांचे गुणगान करतो. नाथ पवन सुत कीन्ही जो करनी, सहसहु मुख न जाई सो बरनी. हनुमानाच्या महान सेवेचे वर्णन हजारो मुखातून शेष भगवानही करू शकत नाहीत. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. हरिओम. चिन्मय मिशन प्रतिज्ञा.
सर्वे वयं गोत्रमिव स्म एकं प्रेमादरश्लक्ष्णगुणानुबद्धाः योद्धुं सदा चाखिलदुष्प्रवृत्तिः सेनेव सिद्धा नियताश्च धीरा। सेवा परित्यागमयायुषा च प्रतिग्रहेभ्योऽधिकमेव दानं मनस्विता सद्गुणधैर्यमार्गे त्रातुं प्रसादाय भजामैशं। प्रभो कृपा ते च शुभाशिषोऽस्मत् द्वाराभितोऽस्मिन् जगति स्रवन्तो स्वदेशसेवैव च देवसेवा सदेति भो विश्वसिमो दृढं च। जनेषु भक्ति परमात्मभक्तिः इति स्वकार्याणि च सुष्ठु विद्मः तेषां प्रपूर्त्यै कृपया प्रभो नो बलं च धैर्यं वितरोपयुक्तम्।
ॐ तत्सत्. ॐ श्री चिन्मय सद्गुरवे नमः.